शिंदेंच्याकडून प्रस्ताव आला की ताई तुम्ही आमच्याकडे काम करा.
बरं.
मी म्हटलं मी बघते आता, मला आता काही असं सांगण्यासारखं नाही आहे. मला उद्धवजी ठाकरे यांच्यावर व्यक्तिगत टीका करायची नाही, म्हणजे मी घाबरते म्हणून असं नाही आहे. तर मग मी मंत्री झाले नाही त्याच वेळेला मी निर्णय घेतला असता.
असं.
2014मध्ये असं माझ्यामध्ये काय अवगुण होते की ज्याच्यामुळे पक्षाने माझा विचार केला नाही. त्यांनी उलट त्यांना खूप चांगलं रिवॉर्ड दिलं पाहिजे साहेबांनी की ताईंच्याबद्दल विरुद्ध लिहिलं तर त्यांना पद मिळणार असेल तर मी म्हणेल अजून बिचारांनो लिहा विरुद्ध. साहेबांनी आमच्याशी फ्रँकली चर्चा केली होती की आम्ही काय करावं असं वाटतं, तर आम्ही म्हटलं तुम्ही व्हा मुख्यमंत्री. पण मुख्यमंत्री व्हा याचा अर्थ एवढी कार्यकर्त्यांची कोंडी होईल असं नव्हतं वाटलं. फडणवीस 45 मिनटं बोलतो तर मी पण 45 मिनटं बोललं पाहिजे असं नसतं करायचं. हजारो ख्वाहिशे ऐसी की हर ख्वाहिश में दम निकले, मेरे अरमा बहुत निकले फिर भी कम निकले.
बरं. कम निघले.